नमस्कार. आज आहे एकादशी, त्यानिमित्त आपण तयार करत आहोत बटाट्याची नारळाच्या दुधातली रस्सा भाजी. यासाठीची ही तयारी आहे. बटाटे आहेत उकडलेले, नारळ भरपूर घालायचा आहे कारण याचा आपण कोळ किंवा रस काढायचा आहे, दूध काढायचं आहे. आपण नारळाचं दूध काढून घेत आहोत. मिरच्या, कोथिंबीर याचं वाटण आपल्याला तयार करायचं आहे. फोडणी करता जिरं, हे आहे रिफाईंड तेल. शेंगदाण्याचं तेल असल्यामुळे ते उपासाला चालतं, त्यामुळे ते वापरायचं आहे. माझी आई दाण्याच्या कुटाची जेव्हा आमटी करायची तेव्हा उपासाला तिला लवंगा चालत होत्या, त्यामुळे मी लवंगाचा वापर करते आहे. अतिशय सुंदर चव येते म्हणून. तुम्हाला उपासाला चालत नसेल तर ते तुम्ही स्किप करा. तेव्हा या 2 लवंगा आपण वाटणाकरता वापरत आहोत. आता सर्वात पहिल्यांदा आपण नारळ खोवून त्याचं दूध तयार करून घेणार आहोत. माझ्या Ruchira या चॅनेलवर आपल्या सगळ्यांचं नेहमीप्रमाणे स्वागत आहे. ह्या आपण बटाट्याच्या मोठ्या फोडी करून घेतलेल्या आहेत आणि एक जो बटाटा उरवलाय तो मिळून येण्याकरता म्हणून आपण तो हाताने कुस्करायचा आहे. यासाठी मी मिरच्या घेतलेल्या आहेत, त्यामध्ये 2 लवंगा घालून द्यायच्या आहेत, थोडंसं जिरं, नारळ घालून दिलेलं आहे. सर्वात आधी हे सुकच मिक्सरमधनं काढून घ्यायचं आहे आणि मग लागेल तेवढं आपल्याला पाणी घालायचं आहे. यामध्ये मीठ घालूया. आपण कोथिंबीर पण घालतो आहोत आणि नारळाचं दूधपेक्षा आपण सगळं वाटणच तयार करून घ्यायचं आहे यामधून. हे सगळं जे मिश्रण काढलेलं आहे आपण एकत्र, ते आता आपल्याला गाळून घ्यायचं आहे. हे आपण दूध काढून घेतलेलं आहे. आता पुन्हा एकदा मी काढणार आहे, पण त्यामध्ये आपल्याला गोड ताक मिसळायचं आहे. आमच्याकडे या प्रकारची कढी पण तयार करतात, जास्त उकळायची नाही, त्यामुळे ती फुटत नाही. तसंच ही बटाट्याची भाजी आपण जी स्पायसी करतोय, उपासाची करतोय, ती पण जास्त उकळायची नाहीये. हे गोडसर ताक आहे ते मी त्यामध्ये घालून देते. हे आपण पुन्हा असं दूध काढलेलं आहे. तुम्ही यासाठी आवडत असेल तर आलं सुद्धा वापरू शकता. या सगळ्या चौथ्यामधलं सत्व आता गेलेलं आहे, त्याच्यामुळे मी टाकणार आहे. आता मी याला उपासाची बटाट्याची कढी असं पण म्हणू शकते. आम्ही कोणत्याही प्रकारची कढी याप्रमाणेच तयार करतो. त्याच्यामध्ये चिंच घालतो नारळामध्ये, पण यावेळेला मी ताक वापरलेलं आहे गोड. कढई ठेवलेली आहे. आपण फोडणीवर बटाटे वगैरे घालून घ्यायचं आहे. रिफाईंड तेलाचा आपण वापर करतोय, गोड तेलच आहे, त्यामुळे ते उपासाला चालू शकतं. तुम्ही यामध्ये हवं असेल तर खोबरेल तेल वापरू शकता, ते पण छान लागतं. किंवा उपासाचं म्हणून आपण साजूक तूप पण वापरू शकतो. जिरं चांगलं फुललं पाहिजे, तडतडलं पाहिजे. आता आपल्याला यामध्ये मिरच्या घालायच्या आहेत, बटाटे आपल्याला घालून द्यायचे आहेत.
शिजवलेला बटाटा असल्यामुळे फोडी आपण मोठ्या केलेल्या आहेत. हे सगळं चांगलं परतून घेतल्यानंतर आपल्याला बटाटा मॅश करून घालायचा आहे. ही जी कढी आहे, ताकातली बटाट्याची रस भाजी आहे, ती मिळून येईल चांगली, म्हणून आपण बटाटा घातलेला आहे. भाजी छान खमंग परतून झालेली आहे. नारळाचं जे दूध आपण काढलेलं आहे ते वापरणार आहोत. बघा, ह्या रसदार भाजीला लवंगेमुळे खूप छान चव आलेली आहे. भाजीला चांगली उकळी आलेली आहे. गॅस बंद लगेच करायचा आहे, कारण नंतर दाटसर होतेच ही आमटी. बटाट्याची कढी किंवा स्पायसी रस्सा भाजी आपण केलेली आहे. हे जे साहित्य आहे त्याचे आपण साबुदाण्याच्या पिठाची घावणं आपण घालणार आहोत. त्याकरताची ही तयारी आहे. साबुदाण्याचं पीठ, मीठ, मिरची, जिरं, थोडासा खोवलेला नारळ याच्याकरता आपण वापरू. पीठ आपल्याला कालवून घ्यायचं आहे. पीठ कालवण्याकरता हाताने जेवढा अंदाज येतो तेवढा चमच्याने किंवा इतर साधनाने येत नाही, त्याच्यामुळे हाताने ह्या गाठी मोडून घ्यायच्या आहे. याप्रमाणे आपण हे साबुदाण्याचं पीठ तयार करून घेतलेलं आहे घावनाकरता. आता आपण गॅसवर निर्लेप तवा ठेवायचा आहे. सर्व गृहिणींसाठी निर्लेप हे एक छान वरदान आहे. कितीही पीठ पातळ झालं तरी त्याच्यामध्ये घावन काय, डोसा काय चांगला निघतो, वाया जात नाही याच्यावर काही सुद्धा. तेल आपल्याला थोडंसं लावून घ्यायचं आहे. तवा तापलेला आहे की नाही हा जरा थोडंसं पाणी मारून बघायचा. चांगला तवा तापलेला आहे. पीठ प्रत्येक वेळेला वर खाली करायचं, म्हणजे पाणी आणि पीठ खालीवर व्यवस्थित होतं. तुम्ही बघू शकताय किती पातळ आहे आणि एकदम ट्रान्सपरंट आहे. हे आपलं मस्त घावन तयार झालेलं आहे, डोसा टाईप. त्याचबरोबर ही आपली बटाट्याची कढी किंवा बटाट्याची रस्सा भाजी सुद्धा आपली तयार आहे. याचा जरूर आस्वाद आपण घेऊया. तुम्हीही याप्रमाणे करून बघा. आवडली तर जरूर कमेंट करा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब सुद्धा करा, लाईक करा, मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा. हा असा मस्त बेत आपला झालेला आहे. उपासाचं हे साबुदाण्याचं कुरकुरीत घावन डोसा, बटाट्याची रस भाजी बरोबर लोणी आणि उपासाचं लोणचं. धन्यवाद.